लाडकी बहीण योजना आणि या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत बरेचशा लाभार्थींनी अशी त्यांची समान तक्रार आहे की आम्ही लाभार्थी आहोत, म्हणजे आम्ही हमीपत्रानुसार संपूर्ण अटी शर्तीचे पालन करतो आहोत, तरी पण आम्हाला पैसे येत नाहीत, आम्हाला जानेवारीपासून पैसे नाहीत. काही काहींचं म्हणणं आम्हाला जानेवारी चे तर आलेच नाही, पण काही काहींचं असं पण म्हणणं आहे की जानेवारीचे आले पण फेब्रुवारी आणि मार्चचे आले नाही. मग या लाभार्थ्यांना हमीपत्रानुसार कुठल्याही प्रकारचं जे आहे नामंजूर केल्याचा पण त्यांना मेसेज प्राप्त झालेला नाही, काय नाही काय नाही काय नाही, किंवा त्यांचे फॉर्मचे स्टेटस पण अप्रुव्हल आहे, ज्यांनी पोर्टलच्याद्वारे फॉर्म भरला होता त्यांचं स्टेटस पण मंजूर दाखवत आहे. मग नेमकं चुकतंय कुठे? तर या बाबतीत तुम्हाला मी दोन चुका दाखवणार तुमच्या, की या दोन चुका जर तुमच्या झाल्या असतील तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची आहे, हे मी तुम्हाला सांगत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तशा प्रकारचे जे मार्गदर्शन एकदम सर्वात अगोदर आणि सर्वात योग्य मार्गदर्शन केलं जातं, हे तुम्हाला वेगळ्या शब्दामध्ये सांगायची गरज नाही. आता बघा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की यासोबत त्या ज्या काही चुका आहेत तर त्यासोबत काही मेसेज जे आलेले आहेत, काही आपले सॉरी कमेंट जे आलेले आहेत, त्या कमेंट्सला वाचून तुम्हाला त्याबद्दल जे आहे योग्य ती माहिती सांगतो की अशा प्रकारची खरंच जे आहे चूक होऊ शकते का, का यामुळे आपला खरंच लाभ जो आहे आपल्याला मिळणं थांबला आहे का, तर यामध्ये दुरुस्ती करणं गरजेची आहे का, याबद्दल बोलतो आहे. आता पहिलं ते कमेंट्स वाचून दाखवतो आणि त्याच्यानंतर मी बोलतो आहे. बघा, आपण प्रथमेश जे आहे यांनी केलेली कमेंट्स आहे, तर त्यांनी कमेंट्स काय केलेली आहे बघा. कमेंट्स एकदम सोपी आहे, पण काय आहे ते बघा. त्यांनी सांगितलं आहे की पहिले रायगड डिस्ट्रिक्ट बँकेत डी बी टी त्यांचं ठेवलं होतं, परंतु त्यांचे पैसे जे आहेत डिसेंबरपर्यंत आले पण, म्हणजे बघा त्यांची डी बी टी ऑलरेडी होती, परंतु त्यांना जे आहे डिसेंबरपर्यंत पैसे पण येणं चालू होते. पण पुढे काय होतं बघा, अचानक त्यानंतर अचानक त्यांची डी बी टी जी आहे बँक सीडिंग इनॅक्टिव्ह होती आहे. इनॅक्टिव्ह झाल्यामुळे बघा, इनॅक्टिव्ह म्हणजे एकदा तुम्ही जर डी बी टी केली तर याचा अर्थ असा नाही की ती हमेशा तुमची डी बी टी जी आहे कायम राहील. कधी कधी अचानक इनॅक्टिव्ह पण होते आणि फक्त हा एका बँकेचा नाही आहे तर बाकीही बँकेच्या सोबत अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे तुम्ही तुमच्या डी बी टीचं स्टेटस जे आहे नक्की चेक करायचं आहे. जर समजा तुम्हाला बघा याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना फायदा होणार आहे या व्हिडिओचा, तुमचा जानेवारी फेब्रुवारी आणि मार्चचा जर हप्ताच आला नसेल तर तुम्ही डी बी टीचं स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह आहे का एकदा चेक करा. आता तुम्ही असं मला विचारू नका की सर आम्ही एकदा चेक केलं होतं त्यावेळेस ॲक्टिव्ह होतं. एकदा चेक केलं तरी बघा आज या महिन्यामध्ये असेल तर पुढच्या महिन्यामध्ये कदाचित इनॅक्टिव्ह पण होतं, ही माहिती कोणी सांगणार नाही. आणि यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी पात्र असून पण त्यांना पैसे मिळत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला खास करून सर्वांना विनंती करीत आहे की जर तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी मार्च किंवा फेब्रुवारीचे किंवा मार्चचेच पैसे आले नसतील फक्त, तर तुम्ही अवश्य तुमच्या डी बी टीचं स्टेटस चेक करायचं आहे. पुढे बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे की त्यांनी इनॅक्टिव्ह झाले म्हणून त्यांनी पोस्ट बँकेत खाते खोलून जे आहे पाच फेब्रुवारीला ॲक्टिव्ह केलेलं आहे. बघा, म्हणजे त्यांनी पाच फेब्रुवारीला जे आहे परत पोस्ट बँकमध्ये खातं खोललं आणि ॲक्टिव्ह केलं आणि पाच फेब्रुवारीला जे आहे फेब्रुवारी आणि मार्चचे जे आहे पैसे आले नाही तर पैसे येतील का, अशा प्रकारे त्यांनी हे सांगितलेलं आहे. तर लक्षात ठेवा, आता पूर्वीप्रमाणे नाही आहे की तुमचे मागचे पैसे आता पुढे येतील असं नाही घडायला आहे सध्या तरी. आणि जर घडत असेल तर त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे जे आहेत आपल्या या चॅनलवर जे आहे तुम्हाला माहिती आहे दंदन दंदन मॅसेज पडत असतात की मागचे आले पुढचे आले, यावेळेस कुणाला तसे भेटलेले नाही शक्यतो. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट बघा की तुम्ही पाच फेब्रुवारीला तुमची डी बी टी केलेली आहे, पाच फेब्रुवारीला डी बी टी केलेली आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला मार्चचा आणि एप्रिलचा सॉरी मा फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले नसतील, परंतु येणाऱ्या टायमामध्ये जे आहे तुम्हाला एप्रिलपासून जे आहे पैसे परत मिळतील. पण मात्र जर तुम्ही वेळेवर जर ॲक्टिव्ह केलं असतं, म्हणजे फेब्रुवारी ज डिसेंबरमध्ये तुमचं जे आहे बघा डिसेंबरपर्यंत आलेले आहेत तुम्हाला, तुम्ही डिसेंबरमध्ये जर पाहिलं असतं तिथे इनॅक्टिव्ह दिसलं असतं तर तुम्ही पटकन ते ॲक्टिव्ह केलं असतं तर तुम्हाला पैसे आले असते. दुसरा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा सांगतो आहे, जर एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये खातं ट्रान्सफर केलं आणि डी बी टी केलं तर पैसे येतात का? येतात, पण यामुळे पण बऱ्याचशा लोकांना पैसे आले नाही. आता तुम्ही म्हणसाल असं कसं काय, तुम्ही तर आत्ताच म्हणले येतात, येतात, पण बऱ्याचशा लोकांना खातं ट्रान्सफर केल्यामुळे अपडेट माहिती झालेली नाही आणि त्यामुळे त्यांना यावेळेस पण पैसे आलेले नाहीत. असे बरेचसे लाभार्थी आहेत, चेक करू शकता. जर तुम्ही केलं असेल तर तुम्हाला ते कळायला पण असेल, अनुभव आला असेल. पुढे म्हणजे समजलं का तुम्हाला की डी बी टी लक्षात ठेवा, D B T automatic enable होती, सॉरी इनॅक्टिव्ह होती. म्हणजे बघा जी डी बी टी आहे आपलं काम करणं बंद करते. म्हणजे समजा एकेकाळी तुम्ही डी बी टी केलेली आहे, समजा कोणत्या पण महिन्यामध्ये, समजा उदाहरणासाठी तुम्ही जुलैमध्ये केलेली आहे किंवा तुम्ही ऑक्टोबरमध्ये केलेली आहे आणि अचानकच तुमची डी बी टी बंद इनॅक्टिव्ह होऊ शकते. म्हणजे इनॅक्टिव्ह म्हणजे काय की त्या बँकेशी तुमचं जे काय आधार सीडिंग आहे तर ते इनॅक्टिव्ह म्हणजे म्हणजे बंद पडलेलं आहे थोडक्यात, दुसऱ्या शब्दामध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये बंद. तर इनॅक्टिव्ह जर झाली तर इनॅक्टिव्ह कोण करतं सांगा बरं, इनॅक्टिव्ह कोण करतं? तर इनॅक्टिव्ह ही अचानक होते, कोणीही करीत नाही, अचानक होते. मग आता त्यावेळेस काय करायचं असतं आपल्याला, आपल्याला ते ॲक्टिव्ह करायचं असतं. परत आपल्याला आधार सीडिंग जे आहे लक्षात ठेवा, परत आपल्याला आधार सीडिंग म्हणजेच आधार मॅपिंग किंवा डी बी टी ही आपल्याला परत करायची असते. काही काही लोकं काय करतात, लगेचच मग त्या बँकेचं खातं दुसऱ्या बँकेमध्ये खोलतात. खोलू शकता, पण शक्यतो जिथे ती इनॅक्टिव्ह झालेली तीच ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर पैसे मिळतील. पहिला या दोन कारणामधलं पहिलं कारण सांगितलं आहे, ज्यांना मार्च, फेब्रुवारी आणि जानेवारी या तीन महिन्याचे पैसे आले नसतील, पात्र असून पण, तर त्यांची डी बी टी जर इनॅक्टिव्ह असेल तर त्यामुळे तुम्हाला पैसे येत नसतील. एकदा चेक करा, ज्यांना पैसे आले नाही त्यांनी चेक करायचं आहे. त्यानंतर एक आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, तो म्हणजे काय की संजय गांधी निराधार योजनेचे तुम्ही लाभार्थी नसून पण जर तुमच्या फॉर्मला, आता ऑक्टोबरच्या फॉर्मच्या लाभार्थ्यांना काही दिसतच नाही आहे, त्यांच्या फॉर्मच्या पुढे येस आहे का नो आहे, जर येस असेल तर तुम्हाला पैसे मिळत नाहीत, नो असेल तर पैसे मिळतात. पण लक्षात ठेवा, काही असे पण लाभार्थी आहेत, सर माझा आता बघा एक कमेंट सांगतो मी तुम्हाला, आता गौरी यांनी विचारलेली बघा, सर माझा असं झालं आहे की संजय गांधी निराधार योजनेची लाभार्थी नाही तरी तिथे येस आलेला आहे, येस आले तर पैसे भेटत नाही.
पण आता ह्या लाभार्थीच नाही तर हे समजून घेणं गरजेचं आहे. या संजय गांधी योजनेच्या लाभार्थीच नाहीत तरी त्यांच्या तिथे येस आलेला आहे फॉर्मला. आता ऑब्व्हियसली यांनी पोर्टलच्याद्वारे फॉर्म भरला असेल, पण तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं म्हणतील की हे असं कसं काय झालं, तर त्याचं उत्तर तुम्हाला याच चॅनलवर दीपक सरच्या माध्यमातून सांगतो आहे. लक्षात ठेवा, हे असं कधी घडतं ज्यावेळेस तुम्ही याच्यापूर्वी कधी काळी अप्लाय केला असेल तर, नाही तर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा यापूर्वी लाभ घेत असाल तर. हालाकी तुम्ही आत्ता लाभ घेणे तुर्तास काही महिन्यापासून काही वर्षापासून बंद केला असेल तरी तो जुना सर्व्हरचा जो डोटा आहे डेटा आहे तर जो जेवढा डेटा आहे ना जेवढ्याचा तेवढा जो आहे तो महिला बालकल्याण विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी लाडक्या बहिणींची नावं जी आहेत गहाळ करण्यात आलेली आहेत. मग आता काय करायचं, आता डी बी टी तर तुम्ही घरी बसल्या ज्या जर डी बी टी तुमची इनॅक्टिव्ह झाली असेल तर तुम्ही N P C I N P C I या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ॲक्टिव्ह करू शकता, मोबाईलद्वारे करू शकता किंवा बँकेमध्ये जाऊन पण करू शकता, दोन्ही पद्धतीने. पण जर समजा तुम्ही जर का संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थीच नाहीत आणि तुमच्या तिथे यस म्हणजे तुम्ही लाभार्थी आहात असं जर गृहीत धरल्या गेलं आणि तुम्हाला मी सांगितलं कशामुळे ते घडतंय, आता तुम्हाला सर्व सविस्तर माहिती सांगतो, एकदम सविस्तर तुम्हाला समजेल या पद्धतीने. या दोन चुका, पहिली चूक डी बी टीची आणि दुसरी चूक संजय गांधी निराधार योजनेची. पात्र असून पण कधी कधी लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाहीत, तर त्या त्या लाडक्या बहिणींनी आपला व्हिडिओ त्या लाडक्या बहिणीचं परत जे मानधन आहे पंधराशे रुपयाचं हे चालू करण्यासाठी आजचा व्हिडिओ वरदान ठरेल अशी मी अपेक्षा करतो. तर करायचं काय आता मग, संजय गांधी योजनेच्या पुढे जर यस आलं तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्हाला काहीही करता येणार नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही पोर्टलवरून फॉर्म भरला असेल तर तुम्ही तक्रार नोंदवू शकता, पण तक्रार जर तुम्हाला नोंदवता येत नसेल तर तुम्ही महिला बाल विकास जे अधिकारी आहेत, महिला व बाल विकास अधिकारी, लक्षात ठेवा बाल विकास जे अधिकारी कार्यालय आहे तर त्या कार्यालयाला जे आहे लक्षात ठेवा तुम्ही अर्ज करा आणि त्या अर्जामध्ये तुम्ही स्पष्ट जे आहे गोष्टी नमूद करू शकतात किंवा तुम्हाला तिथे पण अधिकारी वर्ग सांगेल कशा पद्धतीने अर्ज करायचा. परंतु मी एकेकाळी समजा तुम्ही जर लाभ घेत असताल तर आता मी या योजनेचा लाभ घेत नाही आहे, त्यामुळे तरी देखील माझ्या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये तिथे येस आलेलं आहे, तर कृपया त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मला लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवावा अशा प्रकारची, आणि तिथला जो पर्याय आहे तो येसच्या ऐवजी नो असा यावा अशी विनंती करते वगैरे वगैरे अशा प्रकारचा जे ते ज्या पद्धतीने ते फॉर्म सांगतील लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत कुठले कुठे तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला ज्यावेळेस तुम्ही भेट द्याल तिथे तुम्ही अर्ज कराल की येसचं मला नो करायचं आहे, नो केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. कश कधी हे कोणी करायचं आहे ते पण सांगतोय, त्यांनीच करायचं आहे ज्यांना संजय गांधी योजनेचा भाग सॉरी लाभ घ्यायचा नाही त्यांनीच करायचं आहे ज्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत नाही तरी पण दुर्दैवाने त्यांच्या फॉर्मला यस आलेला आहे. यस आलं म्हणजे लाभ मिळत नाही. या दोन गोष्टी म्हणजे संजय गांधी निराधारच्या ठिकाणी नोच्या ऐवजी यस आलं तर तुम्हाला ते कसं बदलायचं आहे, जर तुम्ही लाभ घेत नसताल तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन व्हिजिट करावं लागेल किंवा तक्रार या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून फॉर्म भरला असेल तर तिथे पण तुम्ही माहिती देऊन तुम्ही त्यांना मेन्शन करू शकता. अशा पद्धतीने मी जे सांगितलं थोड्या वेळापूर्वी तसं त्यात थोडंफार मॉडिफाय करू शकता. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे डी बी टीमुळे माझ्या मते सर्वाधिक जे काही फॉर्म आहेत पात्र असून पण तुमच्या मनामध्ये जर पात्र असून तुम्हाला असं वाटत असेल माझ्याकडे फोर व्हीलर नाही आहे, कोणी कोणी असं पण म्हणत असेल सर मी तर खूप मोलमजुरी करून माझं पोट भरते आहे. कोणी कोणी असं पण म्हणू शकतात की सर मग कुठल्याही प्रकारची जी आहे अटी शर्तीमध्ये जे आहे मी म्हणजे बाहेर अटी शर्तीच्या नाही, मी सर्व अटी शर्तीमध्ये बसते तरीही मला पैसे मिळत नाहीत. मी एकेकाळी मला पैसे मिळायचे पण अचानकच मला पैसे मिळणं बंद झाले जानेवारीपासून किंवा डिसेंबरपासून. त्यावेळेस तुम्ही डी बी टी जी आहे तर ती जरूर चेक करा, ॲक्टिव्ह आहे का पहा. ॲक्टिव्ह असेल तर काळजी करायची गरज नाही, इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करा किंवा तुम्ही पोस्ट बँकमध्ये पण खातं खोलू शकता, दोन्ही पद्धतीने करू शकता, काहीही अडचण येणार नाही. पण ज्यांना ज्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, खास करून फेब्रुवारी आणि मार्च आणि जानेवारी या तीन महिन्याचे पैसे आले नसतील, पात्र असताल तर या दोनपैकी एक पर्यायामध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी अडचण आलेली असू शकते. हे तुम्ही महत्त्वाचं जे आहे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्यांना माहीतच नाही आहे की त्यांचा एक्झॅक्टली जे आहे लाभ कशामुळे थांबला आहे आणि यामुळे त्यांना कोणी सांगायला नाही आणि त्यामुळे त्यांचा लाभ तसाच पडतो आणि त्यांना वाटतं आम्ही अपात्र केलो आहेत, करायचं काय आता. तर हेच सांगितलं मी तुम्हाला काय करायचं आहे. डी बी टी इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करायची आहे, ती तुम्ही स्वतः मोबाईलद्वारे करू शकता, बँकेमध्ये जाऊन करू शकता. जर तुमच्या पुढे संजय गांधी निराधार योजनेपुढे येस आला असेल तर ते तुम्ही महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला अर्ज करून तिथे तुम्ही त्यांना जे सांगून विनंती करून अर्ज करून त्या पद्धतीने नो करू शकता. कुठल्याही प्रकारची जर या व्यतिरिक्त अडचण असेल, या दोन पर्यायाच्या व्यतिरिक्त पण बरेचसे काही आणखी काही कारण आहेत तर ती येणाऱ्या टायमामध्ये मी तुम्हाला एक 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 सांगणार आहे. पण काही आता अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.